आम्ही पोचलोय केलंबा देवीला आणि पार्किंग जिथं लावतात तिथनं तिथं ओळखीचे होते ते, त्यांनी डायरेक्ट गाडी टाकायला सांगितली जिथं दुकानं वगैरे असतात तिथं. सगळा तर बंद आहे, गर्दी तर नाही आहे, तरी पण आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन आलोय. आता चाललोय.
पाळणे समोर आकाश पाळणा.
आकाश पालनी बिलनी आहेत.
नमस्कार, तर आपण आलेलो आहोत आता केळंबादेवी आईच्या दर्शनासाठी.
चला.
रात्रीचे 3 वाजलेले आहेत. चला आपण पुढे चालूया.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju.
Nitesh and Teju.
तर तुम्हाला समोर आता दिसत असेल कालोख आहे. हे बघा किती वाजलं बघा,
रात्रीचे 1:30.
1:30 वाजलं आणि बायकोनी केला प्लॅन. कुठं जायचं आहे रात्री माहितीये का? आता 1:30 वाजता कुठं जायचं आहे जो?
केलंबादेवी खरोशी पेन.
केलंबा देवीला चाललो आणि एवढं रातचे बोलतो काहीच गर्दी नसतं, कारण की सकाळी आहे ना जाम गर्दी असते, जाम गर्दी जाम. आणि तेवढ्या गर्दीमध्ये नाही जमत जावाला, असं काही नाही पण टाइमच नव्हता भेटत. पण आम्ही रात्री चाललो, रात्री काय गर्दी नसतं काय नसतं, एकदम जाऊन दर्शन घ्यायचं आपण. तर जाऊया. आपल्या सोबत आहे जयाताई. थांब उघडते उघडते.
बाय, उद्या येतो.
आपल्या सोबत
झोपा आज
आया बसूनच राहिलो
आलेले
आरामात,
ना तेजू.
आहे
आज झोपून घ्या फक्त.
होय, आया खेळून बसूनच राहिलो.
जयाताई. हाय. चला कुठं चालीस तुझे जयताई?
मी केलबा देवीला चाललोय भावाशी सोबत.
<laughs> कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चलो निकलते.
आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत केलंबा देवीला. ऍक्च्युली घोगटा ब्रिज पूर्ण जाम होता, रॉंग साईडची कसे बसे आलोय आम्ही आणि पूर्ण गावागावात असा फेरा मारत आलोय. जाम रातचे पण भरपूर ट्रॅफिक होती. ट्रॅफिकचा काहीतरी सोल्युशन काढला पाहिजे. आणि आम्ही फायनली पोचलोय खरोशी केलंबा देवी.
अरे थांबलेला.
त्यांनाच बघवत आलाय.
चलो आता दाखवतो गर्दी वगैरे आहे का नाही. आता पोचलोय.
घेतली कामात झाली.
नाही आहे. आम्ही पोहोचलोय केलंबा देवीला आणि पार्किंग जिथं लावतात तिथनं तिथं ओळखीचे होते ते, त्यांनी डायरेक्ट गाडी टाकायला सांगितली जिथं दुकानं वगैरे असतात तिथं. सगळा तर बंद आहे, गर्दी तर नाही आहे, तरी पण आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन आलोय. आता चाललोय.
पाळणे असेल, आकाश पाळणा.
आकाश पाळणी बिलणी आहेत. वाजलं 2:30, 2:30 वाजता पोचलो.
फायनली केलंबा देवी ला पोहोचलो आपण. रात्रीची वेळ आहे, सगळा सामसूम नृत्य. कुठे चाललीस? मंदिरात चाललीस ना?
नमस्कार, तर आपण आलेलो आहोत आता केळंबादेवी आईच्या दर्शनासाठी.
चला.
रात्रीचे 3 वाजलेले आहेत. चला आपण पुढे चालूया. आता पायऱ्या काढायच्या फक्त. गर्दी नाही, नाही तर तिकडे पार्किंगला गाडी लावून यायला लागलं असतं. चाल.
सकाळी पूर्णच्या पूर्ण अख्खा जाम असतं इथं, चालायला वरती जावाला गर्दी गर्दी असतं भरपूर. आता काहीच नाही गर्दी, एकदम इझी. 9च्या 9 दिवस म्हणजे एकदम जाम असतं, म्हणून आम्ही रात्री झालो. बेस्ट प्लॅन रात्रीचा झाला आमचा. एकच धमाल झाला बाबा, थकलो. मस्त लाइटिंग वगैरे केली बघा. चलो
चलो, तरी केळीची झाडं कमी झाली हो आता.
बुला चलो बुलावा आया है. आणि इथं आहे ना केलंबा देवीला सकाळपासून ते रात्रपर्यंत म्हणजे 8-9 वाजेपर्यंत डीजे चालू असतं. दमलं बेकार. डीजे वर नाचत असतं, दम बचिकार लोकांना नाचत असतं वरती. तर आता रात्री आम्ही किती 3 वाजले ना, तर वरती भजन चालू आहे मस्तपैकी, पारंपरिक गाणी बोलताना. बघूया, तुम्हाला जरासा आवाज पण येत असेल, जाऊया आपण. या थांबल्या वाटतं.
काय नाही पण एवढा पाहिजे.
सगळं पुढे गेलं, पाठीमागं कोण राहिलं. दमेबल दमेबल दमल्या.
तरी एवढा नाही म्हणजे दमलो हा.
कोण नाही म्हणून असं दमाला झालं, समजलं ना?
नाही, पण नॉनस्टॉप आलो,
हॅलो,
नॉनस्टॉप
थांबलो नाही.
नॉनस्टॉप घेणार हो का तुम्ही?
नॉनस्टॉप. मी तर माहितीये का ती
आय थांबणार नाही कुठं.
कुठंच नाही थांबलो.
दमतोय नाही दमलो नाही, एक मिनिट पण नाही थांबलो.
कुठं थांबलोय सांग.
चला, पहिले आपण त्याची किती वेळा होतो नाही तर
जाम जाम.
तेच ते सांगते.
आम्ही लई गाजवलं केळंबादेवी.
the संडे असो काय असो.
आम्ही फिरायला म्हणजे लग्नाच्या आधी फिरायला म्हणजे केळंबा देवीला.
हा, लग्नाच्या अगोदर फिरायला म्हणजे केलंबा देवीला यायचो, पाया पडायचं, इथं बसायचो आणि घरी जायचो.
तिथंच
आता उद्या सासूनी जर व्हिडिओ बघली ना तर ती कधी बोलेल. <laughs>
पत्रिका घेऊन पण आलेलो ना.
हा.
100 आले.
थोडी आहे ना, थोडी थोडीच आहे. Thank you. या साईडला आहे ना, या साईडला डीजे लागलाय ना, त्या साईडला दंभ म्हणजे भरपूर लोक नाचत असतात. आता आराम करतात. रात्री तर 3 वाजलं म्हणून आराम करतात, नाही तर रात्री सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत दंभ नाचत असतात. जाम डीजे एकदम भारी. तेजू थोडी प्रसाद घे, थोडी थोडीशी घे. बाप्पा मोरया रे मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, या दिनाच्या दाता. बाप्पा
आता नाचून दाखव एक. इथे इथं उभी राहा. आता एक नाचून दाखव. आता नाचून दाखव.
मोत्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोत्याची माल होती ग तीस तोल्याची ग. मोत्याची माल होती ग तीस तोल्याची. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. सपरात. या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी. चला तर मित्रांनो, खूप एन्जॉय केले आम्ही मस्त ढोलकीच्या तालावर, भजनावर. तुम्हाला जर एन्जॉय करायचे असेल डीजेवर तर उद्या या. सकाळपासून डीजे लागतं ते रात्रभर असतं. आता रात्री मस्तपैकी ढोलकी वाजवून, ताल, ढोलकी, भजन, एक नंबर एन्जॉय केला. छोटी मुलीपासून ते आम्ही सर्वांनी एन्जॉय केला, मस्त वाटला, मन प्रसन्न झाला, जाम भारी वाटला. आणि दर्शन पण एक नंबर झाला, कारण की आम्ही रात्री 2 वाजता आलो. 2 वाजता, आता वाजलं 5 वाजलं, 5 वाजता चाललो घरी. तिथपर्यंत तुम्ही करा सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा. चला तर सबस्क्राईब करा. हां, चला, ते बघा चाललो सगळं आता.